नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे paradox museum येथे. museum म्हटलं की आपल्या डोक्यात एक विचार येतो की काहीतरी ऐतिहासिक असेल किंवा जुन्या गोष्टींचा संग्रह असेल, पण हे museum म्हणजे हे इल्युजन बेस्ड museum आहे. आपल्या भारतातलं पहिलं इल्युजन बेस्ड museum. आपण आता पाहतच आहात, आपण आता पूर्ण museum फिरणार आहोत.
हे paradox museum लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांसाठी मजेशीर ठिकाण आहे. इथे जवळपास पंधरा वेगवेगळ्या रूम्स आणि पंचावन्न वेगवेगळ्या थीम्स आहेत, ज्या आपल्या डोळ्यांना थक्क करून सोडतात. ही एक अशी जागा आहे जिथे गोष्टी उलटसुलट होतात, वास्तवाचं रूपच पालटतं आणि अशक्य गोष्टी सुद्धा शक्य वाटू लागतात. mumbai च्या फोर्ट भागात पंधरा हजार स्क्वेअर फुटांमध्ये विस्तारलेलं हे paradox museum एक अनोखं आणि अद्भुत जग आहे. कॅमोफ्लाज रूम, जिथे तुम्ही सभोवतालच्या वस्तूंमध्ये मिसळून जाता. रिव्हर्स रूम, जिथे तुम्ही भिंतीवरून उलटे लटकता आहात असं वाटेल. पॅराडॉक्स सोफा, जिथे शरीरच दोन तुकड्यांत विभागलंय असा भास होतो. झिरो ग्रॅव्हिटी रूम, जिथे गुरुत्वाकर्षणच हरवल्यासारखं वाटतं. वॉटर पॅराडॉक्स, जिथे पाणी हे वर गेल्यासारखं वाटतं. Infinity room, chess room, hologram room अशा अनेक रूम्स इथे आहेत. इथे असलेल्या एम्स रूममध्ये आपली उंची एकतर एकदम मोठी दिसते किंवा एकदम लहान. इथली प्रत्येक गोष्ट ही आर्ट्स आणि सायन्स यांच्या एकत्रीकरणातून बनली आहे. इथे फक्त लहान मुलंच नाहीत तर मोठी माणसं देखील एन्जॉय करण्यासाठी येतात. महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा इथे लोक येतात. तुम्हाला सुद्धा काहीतरी मजेशीर पाहायचंय, सायन्सचा, इल्युजनचा अनुभव घ्यायचा असेल तर mumbai मधलं हे पहिलं paradox museum एक बेस्ट ऑप्शन आहे. सकाळी अकरा ते रात्री आठ वाजेपर्यंत हे museum सर्वांसाठी खुलं आहे. या museumची एंट्री फी आणि डिटेल ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली, तुम्ही या museumला भेट देणार का हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच ज्यांनी इथे भेट दिली आहे त्यांनी त्यांचे एक्सपिरियन्स नक्की शेअर करा. नवीन व्हिडिओ येईपर्यंत काळजी घ्या. बाय.